हे पहा, आपण इथं मुलींचं गोळ्याचं ग्राउंड इथं आपल्याला दिसत आहे. मुली गोळ्याचा सराव करताना आपण पाहत आहोत. जवळपास या मुलींच्या गोळ्यासाठी 2 ग्राउंडची आखणी केलेली आहे. पलीकडे पण गोळ्याचं ग्राउंड आहे, इथं पण आहे. तिकडं आपण पाहत आहोत मुलांचा पण गोळा फेकचं टेस्ट चालू आहे. आणि आज आपण या इथं ज्या विद्यार्थिनी आहेत यांचा गोळा हा किती मुलींचा आउट ऑफ जाणार आहे, किती मुली आउट ऑफ टाकतात, हे सर्व काही आपण आज सर्वजण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जवळपास या आपल्या अकॅडमीतील 80 ते 85% विद्यार्थिनी या गोळा पूर्णपणे आउट ऑफ टाकतात. कारण का की आत्ताच काही मुंबईला झालेल्या सिलेक्शन झालेल्या मुली असतील किंवा त्याच्यात काही मुलींचं सिलेक्शन झालेलं नसेल, अशा सर्व विद्यार्थिनींनी गोळा मात्र 100% प्रत्येकाचा आउट ऑफ गेलेला आहे. गोळा कोणाचाही कमी गेलेला नाही. फक्त 800 मीटर आणि 100 मीटर यामध्ये काही विद्यार्थिनीचे गुण कटले होते, तर ते सुद्धा येणाऱ्या भरतीमध्ये कटणार नाहीत, याची सर्व विद्यार्थिनींनी दक्षता घ्यायची आहे. आपण पाहत आहोत की एक एक मार्क खूप महत्वाचा आहे. कारण का की आता मुंबईचं जे मेरिट लागलेलं आहे ते 125 गुणावरच्या भरपूर मुली आहेत आणि 126 ला मेरिट लागलेलं आहे. तर असेच तुमचे हे जे एक एक मार्क असेल, लेखी परीक्षा असेल, फिजिकल असेल, या प्रत्येक इव्हेंटमध्ये एक एक मार्क तुम्हाला प्लस कसा करता येईल याकडे तुम्ही बारकाईने लक्ष द्यायचंय. आणि त्यासाठी तुम्हाला मेहनत, दररोजचा सराव आणि जे काय आपण टेस्ट घेतो त्या टेस्टमध्ये गेलेल्या टेस्टमध्ये तुम्हाला किती गुण होते, तर त्याच्यापेक्षा कमीत कमी तुम्हाला प्रत्येक टेस्टमध्ये एक 2-3 2-3 मार्क्स वाढणं गरजेचे आहे आणि ते वाढतात. त्यासाठी सातत्य ठेवणं गरजेचं आहे. आणि आपण जर कंटिन्यू सातत्य ठेवलं तर 100% आपल्याला गुण हे चांगले मिळतात. कारण का आपण पाहत आहोत इथं विद्यार्थिनी या सर्व तुम्हाला दिसत आहेत, या सर्वच्या सर्व विद्यार्थिनी या गोळाफेकच्या टेस्टसाठी सज्ज आहेत. आणि आता ज्या गोळ्याच्या मैदानात गोळा टाकण्यासाठी मुली आलेल्या आहेत त्यांचा आपण पाहू शकता. इकडच्या पण ग्राउंडवर आणि तिकडच्या पण ग्राउंडवर सर्वांनी पहा, प्रत्येक विद्यार्थिनी जी इथं आलेली आहे ती गोळा आउट टाकल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. तर आपण लाईव्ह डेमो बघू शकता. चला बाकीच्या रेडी व्हा. चला हात बांधून ठेवण्यापेक्षा त्याचा उपयोग करा कुठेतरी. आउट ऑफ गोळा गेलेला आहे.
एवढं मोठं जनावर.
हॅलो.